सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं 2 डिसेंबर ते 19 डिसेंबर या कालावधीमध्ये आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार विशेष स्वच्छता मोहीम शहरातील सर्व मुख्य रस्ते आणि भागात ही मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेमध्ये महानगरपालिकेकडील जवळपास 450 अधिकारी कर्मचारी सोबत महानगरपालिकेची यंत्रणा जसं की जेसीबी, डंपर, घंटागाड्या, जेटिंग वाहन, ट्रॅक्टर वॉशिंग वाहन आदींनी योगदान दिलं. शहरातील 117 रस्त्यांची स्वच्छता, झाडलोट, डिव्हायडर लगत व फुटपाथ लगत साचलेली माती काढणं, डिव्हायडरमधील कचरा काढणं, डिव्हायडरमधील वाढलेली झाडं छाटणी करणं आदी कामं महानगरपालिकेच्या सर्व विभागाच्या समन्वयातून पहिल्यांदा अशी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. त्यामुळे आता सोलापूर शहराचा चेहरा मोहरा बदलला असून अशीच स्वच्छता मोहीम पुढेही राबवण्यात येईल, असं महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांनी या कार्यक्रमाप्रसंगी सांगितलं. तसंच या मोहिमेमध्ये सहभागी झालेले सर्व विभागाचे अधिकारी कर्मचारी यांचं ही मोहीम पूर्ण केल्याबद्दल अभिनंदन आणि मार्गदर्शन त्यांनी यावेळी केलं. विशेष स्वच्छता मोहीम गौरव समारंभ हा कार्यक्रम हुतात्मा स्मृती मंदिर येथे आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते महात्मा गांधी आणि संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी तज्ज्ञ परीक्षक किरण बनसोडे, तज्ज्ञ परीक्षक मोहन बाबूराव चव्हाण, बाळासाहेब भास्कर आदी परीक्षकांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या तीन तज्ज्ञ परीक्षकांनी निवड केलेल्या गुणांक यावेळी जाहीर करण्यात आल्या. यामध्ये प्रथम क्रमांकावर विभागीय कार्यालय क्रमांक 1, द्वितीय क्रमांकावर विभागीय कार्यालय 7 आणि तृतीय क्रमांकावर विभागीय कार्यालय 2 आणि 4 मध्ये विभागून बक्षीस देण्यात आलं. या गौरव समारंभाला अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी त्यांचे अनुभव व्यक्त केले आणि मोहिमेचा उद्देश प्रस्तावनेमध्ये नमूद केला. या प्रसंगी अतिरिक्त आयुक्त रवी पवार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, उपायुक्त तैमूर मुलाणी, मुख्य लेखा परीक्षक रुपाली कोळी, उपसंचालक मनीष बिष्णूरकर, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, गिरीश पंडित, कृष्णा पाटील यांच्यासह पालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.